नमस्कार मंडळी, आज आपण नारळी पौर्णिमा विशेष, रक्षाबंधन विशेष नारळाची बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. ओल्या नारळाची बर्फी अवघ्या 15 मिनिटात कशी करायची त्याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या रेसिपीसाठी आपण या ठिकाणी सगळ्यात आधी एक नारळ व्यवस्थित सोलून घेतला आहे, त्याची काळा भाग काढून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा नारळ मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि व्यवस्थित त्याची मागची साईड सालं काढून घेतलेली आहे. आता हे नारळाचे आपण तुकडे करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपण सुरीने जेव्हा तुकडे करतो किंवा विळीने तुकडे करतो तर थोडेसे जाडसर याचे काप तयार होतात आणि मिक्सरमध्ये बारीक करताना पटकन असे मस्त बारीक होत नाही. तर या नारळाचे बारीक असे कापं करण्यासाठी या ठिकाणी आपण ज्याने बटाट्याचे चिप्स करतो ते चिप्सचं मशीन मी यूज केलेलं आहे. याने अगदी बारीक पातळ असे खोबऱ्याचे काप तयार होतात. याने व्यवस्थित बारीक झालेले काप मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं जातं. त्यामुळे मिक्सरमध्ये हे काप बारीक करताना त्यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी घालावं लागत नाही. काहीही न टाकता हे बारीक काप मिक्सरमध्ये अगदी सहज छान बारीक होतात. हे पहा, तुम्ही याचे काप बघू शकता, अगदी पातळ तयार झालेले आहे. आणि आता आपण हे काप मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी किंवा दूध आपल्याला घालावं लागत नाही. जसं आपण नारळ खवून घेतो त्याच टेक्स्चरचं हे नारळ व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक होतं. हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरमध्ये हे नारळ छान असं बारीक करून घेतलेलं आहे. फक्त बारीक करताना एकदा दोनदा झाकण उघडून त्याला व्यवस्थित मिक्स करून परत मिक्सर फिरवून घ्यायचं, म्हणजे असे छान टेक्स्चरमध्ये हा नारळाचा चव तयार होतो. आता हा चव आपण मोजून घेणार आहोत. या ठिकाणी मी मेजरिंग कप घेतलेला आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही कोणतीही थोडीशी मध्यम आकाराची वाटी घ्यायची आणि त्याने हा चव मोजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला 1 कप एवढा हा चव भरलेला आहे आणि नारळ घेताना थोडं मध्यम आकाराचं घ्यायचं, म्हणजे खूप जास्त मोठंही नाही आणि खूप जास्त छोटंही नाही. तर ह्या नारळाचं पहिलं आपण जी बॅच बारीक करून घेतली ती 1 कप एवढी भरली आणि दुसरे कापही आपण दुसऱ्या बॅचमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तर हा 1 कप आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि दुसऱ्यांदा जो आपण चव तयार केला आहे तो आपण मोजून घेतो आहे. तर तोही व्यवस्थित आपण या कपामध्ये घालून घ्यायचा आहे आणि बरोबर तोही 1 कप एवढा भरलेला आहे, म्हणजे मध्यम आकाराच्या नारळाचा चव 2 कप एवढा भरलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण साखरही मोजून घेणार आहोत. तर 2 कप नारळाच्या चवसाठी या ठिकाणी मी 0.75 कप साखर वापरणार आहे. साखर मी जास्त वापरलेली नाही. तुम्हाला जर 2 कपासाठी 1 कप साखर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी मी एका कपाला थोडीशी कमी म्हणजे बरोबर 0.75 कप साखर या ठिकाणी वापरलेली आहे. आता अजून एक ट्रिक या ठिकाणी आपण वापरली आहे. साखर ही जाड आपण नारळाच्या वडीमध्ये घालायची नाही, तिलाही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, म्हणजे ही साखर वडीमध्ये पटकन मेल्ट होते. तर या ठिकाणी आपण एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये एक मोठा चमचाभर तूप घातलं आहे. साजूक तूप या ठिकाणी मी घातलं आहे. ते पूर्णपणे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे नारळाचा चव तयार करून घेतला आहे 2 कप, तो या ठिकाणी घालून घ्यायचा आहे.
हे पहा, अगदी मस्त मौसूत आणि बारीकसर मोकळा मोकळा आपला हा नारळाचा चव झालेला आहे. आता पुढचे 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती आपण हा नारळाचा चव छान या पॅनमध्ये परतवून घ्यायचा आहे. मंदच आचेवर आपण याला परतवायचं आहे. फुल किंवा मध्यम आच ठेवू नका, नाहीतर हा लागू शकतो, याचा कलर खराब होईल आणि नारळाच्या वडीची चवही खराब होईल. एकसारखं याला परतत राहायचं आहे आणि व्यवस्थित 1 ते 2 मिनटात हा आपण भाजून घ्यायचा आहे. यातली थोडीशी ओल कमी झाली आहे आणि आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर साखर आपण अशी बारीक करून यामध्ये घातल्यामुळे ती पटकन या गरम गरम नारळाच्या चवमध्ये मिक्स होते, मेल्ट होते आणि आपला 5 मिनिटाचा वेळ वाचतो. तर या ठिकाणी 3 मिनिटानंतर आपण यामध्ये साखर घातलेली आहे. साखर घालून झाल्यावर तिलाही एकसारखं परतत राहायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि पुढच्या 1 ते 1.5 मिनिटातच ती पूर्णपणे वितळते आणि हा नारळाचा चव छान असा ओलसर तयार होतो. हे बघा, हे पहा, बारीक साखर घातल्यामुळे जसं जसं आपण याला परतत जाऊ पुढच्या 1 ते 1.5 मिनिटातच हे पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे आणि ह्या नारळाच्या चवला ओल सुटलेली आहे. आणि कधीही नारळाचा चव मोजूनच साखर मोजायची आहे, त्या प्रमाणातच साखर घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा नारळाचे कापा करतात त्या कापा मोजून साखर घेऊ नका, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे चुकू शकतं, साखरेचं प्रमाण जास्त किंवा कमी होऊ शकतं. हे बघा, साखर घातल्यानंतर पुढचे 2 ते 3 मिनिटातच ही पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि तुम्ही मिश्रण पाहू शकता अगदी ओलसर तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण दुधावरची जी साय असते ती पाव कप घालायची आहे. ज्याने आपण नारळाचा चव मोजला त्याच कपाने आपण या ठिकाणी पाव कप ही दुधावरची साय घेतलेली आहे. 1 लिटर दुधाची ही साय आहे, म्हशीच्या दुधाची ही साय आहे, ती बरोबर पाव कप एवढी भरलेली आहे. तर ही साय आपण ह्या स्टेजवरती यामध्ये घालायची आहे. साखर व्यवस्थित यामध्ये पूर्णपणे मेल्ट झाली की मग आपण यामध्ये ही दुधावरची साय घालायची आहे. आता साय घालून झाल्यावरती एकसारखं याला परतायचं आहे. हे मिश्रण साय घातल्यावर थोडंसं पातळसर तयार होईल, पण पुढचे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित आपण एकसारखं याला मंद आचेवरती परतत राहिलं की याला व्यवस्थित असा कोरडापणा येईल आणि आपली वडी छान अशा टेक्स्चरमध्ये तयार होईल. तर या ठिकाणी जी साय आपण वापरली आहे त्यामुळे याला छान टेक्स्चर येईल, वडी खुसखुशीत व्हायला मदत होईल. वरच्या साईडने खुसखुशीत आणि आतून रसरशीत अशी ही वडी या साय वापरल्यामुळे तयार होत असते. त्यामुळे आपण या ठिकाणी या मिश्रणामध्ये साय घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता पुढचे 2 ते 3 मिनिटातच हे मिश्रण व्यवस्थित कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता परत याला एकसारखं आपण ढवळत राहायचं आहे आणि ढवळत ढवळत आपण हे मिश्रण थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे मिश्रण तूप सोडायला लागलं आहे. यामध्ये जी आपण साय वापरली आहे ते साईचं जे तूप आहे ही वडी व्यवस्थित रिलीज करते आहे. हे बघा, या पद्धतीने पॅनमध्ये तुम्हाला तूप दिसत असेल. आता आपली वडी जवळपास होत आलेली आहे, कारण याने तूप सोडायला सुरुवात केली आहे आणि हे मिश्रण पॅनला चिपकतही नाही आहे. तर परत पुढचे 2 ते 3 मिनटं एकसारखं याला आपण ढवळत राहायचं आहे. एकसारखं ढवळणं बंद करू नका, नाहीतर ही वडी खाली लागेल आणि हिचा कलर खराब होईल आणि चवही खराब होईल. तर या ठिकाणी मी नारळाच्या वडीमध्ये जायफळ वेलचीची पावडर घातलेली नाही आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही ती या ठिकाणी घालू शकतात. आता साय घातल्यानंतर 5 मिनिटांनंतर आपण थोडंसं मिश्रण असं प्लेटवर घ्यायचं आहे आणि ते झालं की नाही ते चेक करण्यासाठी आपण याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि तोवर हे मिश्रण आपण ढवळतच राहायचं आहे. हे बघा, आपलं हे मिश्रण झालेलं आहे, पण आपण तरीही प्लेटवरचं मिश्रण एकदा चेक करून घेऊयात. तर या ठिकाणी हे मिश्रण थंड झालं आहे, याला गोळा करायचा आहे आणि असा व्यवस्थित हातांवर याला गोल करून घ्यायचा आहे. हा छान असा लाडू तयार झाला आहे. हातांना हे मिश्रण चिपकलेलं नाही आहे. मस्त असं आपलं हे मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपल्या हे नारळाच्या वडीचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरम पॅनमध्ये पुढचा अर्धा मिनिटभर याला परत परतवून घ्यायचं आहे. म्हणजे गरम गरम पॅनमध्ये हे परत परतलं जाईल आणि छान असं टेक्स्चर याचं तयार होईल. हे बघा, आता आपलं हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका ट्रेमध्ये व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावल्यावर यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. तुमच्याकडे असा ट्रे नसेल तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये हे मिश्रण सेट करू शकतात. आता स्पॅच्युलाने आपण हे व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण ही वडी या ट्रेमध्ये सेट करून घेतलेली आहे. लगेचच गरम गरम वडी यामध्ये सेट करा, नाही तर मिश्रण कोरडं झालं तर ही वडी व्यवस्थित सेट होणार नाही. या ठिकाणी मी वाटीच्या साहाय्याने याला वरून असं प्लेन करून घेते आहे आणि याच्या कडा एखाद्या उलथण्याने किंवा स्पॅच्युलाने आपण व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि गरम गरम ह्या मिश्रणावरतीच आपण जर काही गार्निशिंग करायची असेल, ही वडी सजवायची असेल तर गरम गरम मिश्रणावरच आपण ही सजवून घ्यायची आहे. याला काजूचे काप किंवा बदामाचे काप तुम्हाला लावायचे असतील, पिस्त्याचे काप तुम्हाला लावायचे असतील, तुम्ही लावून घेऊ शकतात. या ठिकाणी मी पंपकिन सीड्स या ठिकाणी लावलेले आहे. आता गरम गरम मिश्रण आपण कापूनही घ्यायचं आहे, कारण की थंड झाल्यावर हे मिश्रण कापायला खूप त्रास होतो, वडीचा भुगा होऊ शकतो आणि तिचं टेक्स्चरही खराब होऊ शकतं. आता ही वडी आपण 20 ते 25 मिनटं थंड होऊ दिली आहे आणि त्यानंतर आपण ही वडीचे तुकडे मोकळे करून बघणार आहोत. तर पहिले याच्या कडा मोकळ्या करून मगच वडी या ट्रेमधनं वेगळी करायची, नाही तर तिचे तुकडे होऊ शकतात. हे बघा, अगदी छान ही वडी बाहेर आलेली आहे, अगदी मस्त हिचं टेक्स्चर तयार झालं आहे. वरच्या साईडने खुसखुशीत आणि आतून रसरशीत असं या वडीचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. तर ही अवघ्या 15 मिनिटात तयार होणारी वडीची रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता ही वडीतली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी रसरशीत, वरून खुसखुशीत आणि आतून रसरशीत असं हिचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात आतून अगदी रसरशीत ही वडी आहे आणि ही वडी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सहज खाता येईल अशी ही तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट हिचं टेक्स्चर आहे आणि मौसूतही ती झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.